नमस्कार, Katkars Home तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण वेगळ्या पद्धतीने वांग्याच्या भाजीची रेसिपी बनवणार आहोत. तर चला रेसिपी आपण आता सुरुवात करूया. अशा प्रकारचे आपण अर्धा किलो वांगी घ्यायची आहे. आता आपण ही वांगी चिरून घ्यायची आहेत. एवढा देठ आपण ठेवून द्यायचा आहे आणि फक्त असे उभे आणि आडवे असं वांग चिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण बाकीची वांगी चिरून घ्यायची आहे आणि पाण्यातून आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपण ह्या कपड्यावर ही वांगी काढून घेऊया. त्यातील पाणी आपण थोडं काढून टाकूया. साफ पुसून घ्यायची आहेत वांगी. चला आपण थोडी वांगी ड्राय करून घेतले. गॅस ऑन करून एक पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल घ्यायचं आहे, 1 चमचा जिरं, 2 मध्यम आकाराचे आपण कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते आपण आता यामध्ये घालायचे आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, कांद्याने थोडा आपला रंग बदलला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद, पाव चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा एक मी बॉईल करून तो बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे किसणीवर किसून घेतला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये आता घालायचा आहे. 2 चमचे आपण दही घालायचं आहे. हे आपण 1 वाटी आपण पूड चटणी घेतलेली आहे. ह्या पूड चटणीचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पाहिला नसेल व्हिडिओ तर जरूर पहा. तर ही पूड चटणी आपण 1 वाटी घ्यायची आहे. आता व्यवस्थित आपण सगळं परतून घ्यायचं आहे.
त्यामध्ये आता आपण 1 चमचा मिरची पावडर घालीत आहोत. 1 कप आपण पाणी घालायचं आहे यामध्ये. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. अर्धा कप आणखीन आपण पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. वांग्याच्या भाजीचा मसाला आपला बनवून तयार झाला आहे. आता आपण वांगी फ्राय करून घ्यायची आहे. ते आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. मोठे चमचे तेल घेतलं आहे. ते आता आपण तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तर या तेलामधून आपण वांगी परतून घ्यायची आहे. वांगी आपण तेलामधून व्यवस्थित असे परतून घ्यायची आहे. आता आपण यावर 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वांगी आपली नरम होतील. त्याला 10 मिनिटानंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे. पाहू शकता आपल्या वांग्यांचा कलर चेंज झाला आहे आणि वांगा आपल्याला व्यवस्थित असं शिजला आहे. पाहू शकता. तर गॅस आपण थोडा कमी करू. त्यामध्ये आता आपण मसाला तयार केलेला घालायचा आहे. सर्व मसाला आपण वांग्यावर पसरून घेतला आहे. पुन्हा आपण यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. चला तर आता आपण 2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. आता आपण वांगी वर करून घ्यायची आहे. पाहू शकता आता आपली वांग्याची भाजी तयार झाली आहे. चला तर आता आपण भाजी सर्व करून घेऊ. छान भाजीची रेसिपी आहे ही, नक्की घरी ट्राय करून बघा.
माझ्या ह्या वांग्याच्या भाजीची रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. तसंच बाजूचे बेल आयकॉन बटनसुद्धा क्लिक करा.